पारगाव तर्फे खेड ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील महिलांना मोफत आरीवर्क प्रशिक्षण देण्यात येत असून महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन त्यात सरपंच नंदा पानसरे यांनी केले. यावेळी साठ महिलांनी नोंदणी केली असून प्रत्यक्षात प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली असून गावातील महिलांना स्वावलंबी व आर्थिक साक्षर करण्यासाठी ग्रामपंचायतच्या सरपंच नंदा पानसरे यांच्या पुढाकाराने हे प्रशिक्षण राबवले जात आहे. उपसरपंच सुरेश अभंग यांच्या हस्ते फीत कापून सुरुवात करण्यात आली. वेल्किन इंडिया या संस्थेच्या संस्थापिका मिनल मोढवे, अभिलाषा मोढवे, सागर नवले यांच्या संस्थेमार्फत तसेच ग्रामपंचायत सौजन्याने आरीवर्क हे प्रशिक्षण देणार आहेत. यावेळी सरपंच नंदा पानसरे, उपसरपंच सुरेश अभंग, रुपाली मानकर, वैशाली पवार, शीतल पवार, अमोल मानकर, गणेश चिखले, ग्रामसेवक चारुशीला बोडरे व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.